नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. संत हे जंगम तीर्थ असतात. भगवान महर्षी भारद्वाजांकडे गेले. प्रयागमध्ये त्यांचा आश्रम होता. प्रभू स्वयं वनातून जात असताना आपल्या धनुष्याची प्रत्यंचा चढवून ठेवत. एखाद्या ऋषींच्या आश्रमाजवळ आले की प्रत्यंचा उतरवत. अलीकडच्या भाषेत बोलायचे तर पिस्तूल अनलोड करीत आणि मग आश्रमात प्रवेश करीत. प्रभू मुनीश्वरांना विनम्रतेने साष्टांग वंदन करतात. मुनीश्वर देखील त्यांना वंदन करीत. श्रीराम देव तर भरद्वाज मुनी संत. संत तेच देव आणि देव हेच संत. दोघे एकरूप आहेत. द्वैत केवळ लीले करता. रामांच्या आगमनाने आपले जीवन धन्य झाले असे मुनींना वाटते. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात भगवंतांचा एक रात्र मुक्काम झाला. त्यानंतर भगवान पुढे निघतात. वाटेत महर्षी वाल्मिकींचा आश्रम लागतो. प्रभूंच्या भेटीने महर्षी वाल्मिकींना पराकोटीचा आनंद होतो. प्रत्येक ठिकाणी भगवान केवळ एक एक दिवस मुक्काम करतात. वाल्मिकींच्या आश्रमातून ते दुसऱ्या दिवशी निघणार होते. त्यांनी वाल्मिकी ऋषींना विचारले, गुरुदेव, आम्ही अयोध्येपासून पुष्कळ दूरवर चालत आलोय. आता एखाद्या ठिकाणी स्थिर निवास करावा असा विचार करतोय. आम्ही कुठे राहावे? एखादे स्थळ आपण आम्हाला सांगा. महर्षी वाल्मिकींनी या प्रश्नातून वेगळा अर्थ काढला. त्यांनी प्रभूंना उत्तर देण्यापूर्वी एक विलक्षण प्रश्न विचारला. देवा, आपण कुठे नाहीत ते सांगा. आपण सर्वत्र आहात. कुठलंही स्थान आपल्या विरहित नाही. आपण कुठे नाही ते मला सांगा, म्हणजे आपण कुठे राहावे ते मी आपल्याला सांगतो. असं म्हणून महर्षी वाल्मिकींनी साधकांना समजावून देण्यासाठी भगवंताला निमित्त बनवले आणि प्रभूंचा निवास कुठे कुठे असतो याबद्दल महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. ते प्रभूंना म्हणतात, देवा, आपण सर्वत्र निवास करीत असलात तरी आपले विशेष प्रागट्य प्रकर्षाने काही विलक्षण स्थानांमध्ये होते. भगवंतांचा सामान्य निवास सर्वत्र आहेच. भगवान कणाकणामध्ये विराजमान आहेत असे आपण कमीत कमी ऐकलेले ते नक्की आहे. पण हा सर्वत्र असलेला भगवंताचा निवास सारखा आहे का? तर सारखा नाही. त्यांच्यामध्ये अंतर असते. हे अंतर कसे असते? भगवद्गीतेच्या एका श्लोकामध्ये भगवंतांनी समजावून सांगितले आहे. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. रामकृष्ण परमहंसांच्या अंतरंगात परमात्मा आहे. एखाद्या सामान्य माणसांच्याही आतमध्ये परमात्मा आहे. तसेच एखाद्या श्वापदाच्या आतही परमात्मा आहे.
पण सर्वत्र परमात्म्याचा प्रकाश मात्र सारखा नाही. तो भिन्न भिन्न ठिकाणी भिन्न भिन्न आहे. अत्यंत श्रेष्ठ सत्पुरुषाचे जीवन अत्यंत विशुद्ध असते. तिथे परमात्मतत्व पारदर्शी झालेले असते. तिथे भगवंतांचा प्रकाश पूर्णांशाने बाहेर येतो असे आपल्याला जाणवते. भगवंत म्हणतात की मी उपद्रष्टा म्हणून राहतो. उपद्रष्टा म्हणजे समीप राहून बघणारा. आपल्यामध्ये भगवंताचा निवास उपद्रष्टा म्हणून आहे. म्हणून आपण काय करतो इतकं देवाला कळत नसतं. ते आपल्या मनात कुठले विचार येतात याचाही तो साक्षी आहे. मी पाप केले तरच देवाला कळते असं नसून माझ्या मनात पापाचा विचार जरी आला तरी तो देवाला ठाऊक असतो. आपले जीवन जर अधिक शुद्ध झाले तर भगवंताला अशा प्रकारचे वॉच ठेवत बसावं लागत नाही. जे स्वतः नियम पाळतात त्यांच्यावर फार निगराणी ठेवावी लागत नाही. म्हणून ज्याच्या जीवनात नीतिमत्ता ही सहज स्थिती होऊन जाते, यमनियम हा सामान्य व्यवहार होतो, तो खोटे बोलू शकत नाही, अशी अवस्था त्याच्या जीवनात येते. कुणाला दुखावू नका असं आपल्याला सांगावं लागतं, पण ज्ञानेश्वर माऊलींना कुणाला दुखावता येतच नाही ही स्थिती आहे. अशा ठिकाणी भगवान उपद्रष्टा नाही. तेथे ते कसा विचार करतात हे देवाला बघण्याची आवश्यकता नाही. भगवान अनुमंताहून त्यांच्या अंतरंगात अनेक प्रेरणा देतात. त्याची बुद्धी भगवंत चालवतात, सर्वांना नाही चालवत. अर्जुनाने आपल्या घोड्याचे लगाम वासुदेवाच्या हाती दिले, आपण थोडीच दिले. आपल्या अंतःकरणाचे लगाम अजून वासनांच्या हाती आहे. त्यामुळे आपली बुद्धी कृष्ण चालवणार नाही आहे. आपली बुद्धी आपल्यातील विकार किंवा संबंधित लोक चालवतील. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विध्येनम इह वैरिणम. अत्यंत श्रेष्ठ अशी चित्तशुद्धी ज्यांना साधली त्यांच्या आतून भगवान अनुमंता होतात, मग भरता होतात, मग भगवान भोगता होतात. मग हा संत उपाशी राहिला काय आणि जेवला काय? संत जेवत नसतात, ते साक्षात कृष्ण असतात. गोस्वामी तुलसीदास महाराज जेवत नसतात तर भगवान श्रीराम त्यांच्या मुखातून जेवत असतात. समर्थांसारखा संत ज्या ठिकाणी भोजन करतो ते अन्न रामदास स्वामी नावाच्या एका व्यक्तीची तृप्ती करत नसते, तर परमात्म वस्तूची तृप्ती करत असते. श्रीराम तृप्त होत असतात. ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराज बोलत असतात तेव्हा साक्षात ती भगवत सत्ता त्यांच्याद्वारा बोलत असते. Those cosmic thoughts come through him ही त्यांची अवस्था आहे. मग त्यांना वेद वाचावे लागत नाही. तुकोबांनी वेदांची पुस्तके पाहिली होती की नाही किंवा वेदांची अक्षरे वाचली होती की नाही हा प्रश्नच राहत नाही. ते ज्ञान त्यांच्या श्रीमुखातून आपोआप येते. वेद न वाचता ते वेद सांगतात आणि म्हणतात वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा.
पण हे सगळं होण्यासाठी जीवन अधिकाधिक शुद्ध होत जावे लागते. अशी कल्पना करा की एखाद्या ठिकाणी बल्ब लावले आहेत, सगळे बल्ब 100चे आहेत. एकावर काळा कागद चिकटवला, एकावर तांबडा चिकटवला, एकावर पिवळा, एक बल्ब ऑइल पेंटनी रंगवला, तर एका बल्बला काहीच लावले नाही. आता हे सगळे दिवे लावले तर काय होईल? आतून सगळ्यांचा प्रकाश सारखा असला तरी बाहेर येणारा प्रकाश प्रत्येक बल्बचा निराळा राहणार. याचे कारण प्रत्येकाची उपाधी भिन्न आहे. परमात्मा सगळ्यांच्या अंतर्यामी सारखा असला तरी आपली ही उपाधी म्हणजे आपले देह, मन, बुद्धी, प्राण हे सगळे विशुद्ध नाहीत. हे सगळे जितक्या प्रमाणात अधिकाधिक विशुद्ध होत जाणार तितका तितका तो प्रकाश अधिक येईल. परमात्मतत्व सगळीकडेच आहे, पण त्याची उपाधी भिन्न म्हणून काही ठिकाणी ते तत्व अत्यंत प्रसुप्त आहे. हिरण्यकश्यपूमध्ये सुद्धा भगवत तत्व आहे. शास्त्रकारांनी म्हटले की गाढवात देखील देव आहे. भगवंत गीतेमध्ये म्हणतात, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनाः. कुत्रा, विद्यासंपन्न ब्राह्मण, गाय आणि चांडाळ या सर्वांमध्ये तो परमात्मा आहे. पण सर्वांच्यामध्ये त्यांचा प्रकाश सारखा अभिव्यक्त होतो का? नाही होत. त्यांच्या जीवनाच्या शुद्धतेवर त्यांच्यातील प्रकाशाची अभिव्यक्ती अवलंबून असते. भगवंताच्या प्रकाशाची अभिव्यक्ती आपल्या जीवनात व्हावी असं ज्याला वाटतं त्यांनी काय करावं? ही सगळी साधना महर्षी वाल्मिकींनी या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी सांगून ठेवली आहे. मी माझ्या जीवनात काय केले म्हणजे तो परमात्म्याचा प्रकाश माझ्या जीवनात अभिव्यक्त होईल. तो प्रभू कसा माझ्याजवळ येईल, माझ्यातून प्रकाशेल, हा मुख्य प्रश्न पडला पाहिजे. आता भगवंताचा निवास कुठे कुठे असणार? त्यासाठी महर्षी वाल्मिकी म्हणतात, प्रभू आपण त्या ठिकाणी राहावे जिथे लोक निरंतर आपल्या कथेमध्ये मग्न असतात. श्रवण कसे करावे? जिनके श्रवण समुद्र समाना कथा तुम्हारी सुभग सरी नाना. भगवंताची कथा हा पहिला उपाय. भगवंताची कथा आपल्याला नवीन देण्यासाठी नसते. कथा आपल्याला केवळ त्या रसामध्ये निमज्जित करायला असते. मागल्या वर्षी आपण रामायण ऐकले होते तेव्हा भगवान श्रीराम आधी 4 भाऊ होते, आता 5 भाऊ आहेत. असे कधी होते का? तीच कथा, तेच दशरथ, तीच कौशल्या, तेच श्रीराम, तेच हनुमान, तोच रावण, तीच लंका आणि तीच किष्किंधा. मग आपण पुन्हा पुन्हा तीच कथा का ऐकतो? ती सम्यक जाणून घेणे आवश्यक आहे. या कथेचे अपरंपार महत्त्व आहे. सर्व संतांनी हे सांगितलं आहे. भगवंताची कथा ऐकणं हे माझ्या दृष्टीने सर्वात सोपे आणि सुंदर साधन आहे.
तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सोपे वैकुंठासी जाता, रामकृष्ण कथा हेची वाट. संतांनी अशा प्रकारची स्तुती कशाकरता केली? याची काही कारणे आहेत. भगवंताची कथा तीन प्रकारे आपल्यावर परिणाम करते. पुन्हा पुन्हा तीच कथा साधू महात्मे सांगत गेले, लोक ऐकत गेली. तीच तीच कथा 50-60 वेळा ऐकणारी लोक मी पाहिली आहेत. यामध्ये नवीन माहितीचा प्रश्न नाही. माझे चित्त भगवंतामध्ये एकाग्र व्हायचे असेल किंवा प्रभूमध्ये लीन व्हायचे असेल तर एक साधी गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला भगवंताबद्दल प्रेम निर्माण होणं आवश्यक आहे. लोक नामजप करतात, श्रद्धेने करतात, यात शंका नाही. पण लोकांची एक तक्रार असते, जपात मन एकाग्र होत नाही. तोंडात जीभ फिरत असते, हातात माळ फिरत असते, पण मनही आपल्या गतीनं फिरत असतं. आला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुख माही, मनवा तो दस दिसा फिरे, ही आपली अवस्था आहे. असं का होतं? लोक म्हणतात मन मुळातच चंचल आहे. मन चंचल आहे सत्य आहे, पण मन नेहमीच चंचल असतं असं नाही. मन निश्चल पण आहे. मन एकाग्र होतच नाही असंही नाही. TV पाहण्याकरता बसलो की 2-2.5 तास झाले. आई म्हणते, अरे जेवायचे नाही का? मुलगा म्हणतो, आईला थांब. एक टकमक टकमक तो TV पाहतच राहतो. आता तिथे मन एकाग्र आहे की नाही सांगा. मनाला गोड पदार्थ मिळाला, हवासा पदार्थ मिळाला की मन एकाग्र होतं. सीझनचे दिवस असतात. एखादा व्यापारी एक आपल्या दुकानात असतो आणि पत्नी सारखी फोन करते, अहो जेवायला या. तो व्यापारी आपल्या कामात व्यग्र आहे, त्याची ती कमाईची वेळ. शेवटी फोनचा रिसिव्हर तो बाजूला काढून ठेवतो, कटकटच नको. त्याला तहान नाही, भूक नाही. तो धंद्यात कितीही एकाग्र झालाय, त्याला त्याची गोडी आहे म्हणून ती एकाग्रता साधली आहे. आणि ही एकाग्रता असल्यामुळे त्याला तहान, भूक, झोप याची पर्वा नाही. गोडी असली की तासन तास दूरदर्शन पाहत राहावासा वाटतो. गोडी असली की पूर्ण दिवस धंद्यात व्यग्र असतो. गोडी असली की पूजासुद्धा दीर्घकाळ करावीशी वाटते. गंमत ही आहे की आपल्याला अजून भगवंताबद्दल गोडी निर्माणच झालेली नाही. खरी अडचण हीच आहे की अजून आपल्याला देवावर प्रेम करताच येत नाही आहे. आपण पूजा जप सारं करतो, पण आपल्या देवाचे जे काही करतो त्यात प्रेम कमी असते, नियम जास्ती असतात. कुठून तरी नियम घेतलाय तो आता पूर्ण केला पाहिजे, म्हणून आपण ती पूजा करतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.